नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक एप्रिल दोन हजार चोवीस, नीट दोन हजार चोवीससाठी महत्त्वाचा जो टॉपिक आहे त्याच्यामध्ये त्याच्या अनुषंगानं आज आम्ही एक तुमच्यासाठी एक सुंदर अपॉर्च्युनिटी किंवा संधी उपलब्ध करून देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो आहे. वास्तविक पाहता परीक्षेमध्ये मार्क्स मिळाल्यानंतर काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये आपण best of the best college मिळवण्याचा प्रयत्न शंभर टक्के करूया, परंतु सध्याच्या मितीला राहिलेले पस्तीस दिवसामध्ये किंवा आजचा दिवस सोडला तर तेहतीसच दिवस राहिलेले आहेत. ह्या थर्टी थ्री दिवसामध्ये आपल्याला मॅक्झिमम मॉक टेस्ट असतील, टॉपिक वाईज टेस्ट असतील, ग्रँड टेस्ट असतील, एम टी असतील किंवा अकरावीचा सेपरेट, बारावी सेपरेट अशा प्रकारचे जे काही टेस्ट असतील त्याची टेस्ट सिरीज देणं आज फार महत्त्वाचा टॉपिक आहे आणि त्याच अनुषंगानं मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी आणि पालक मित्रांसाठी आपण एक सुवर्णसंधी या माध्यमातून उपलब्ध करून देतोय की ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामधील एक अशा प्रकारचं कॉलेज आहे की ज्याला राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर असं म्हणतो, की ज्याला शाहू पॅटर्न अशा सुद्धा जो यासाठी शाहू पॅटर्न किंवा लातूर पॅटर्नच्या नावाने संपूर्ण महाराष्ट्र त्याचबरोबर भारत देशामध्ये प्रसिद्ध आहे. आणि या असणाऱ्या अशा टॉपच्या इन्स्टिट्यूटमध्ये अकरावी आणि बारावीपासून प्रत्येक टप्प्यावरती आठवड्याला किंवा पंधरा दिवसाला होणाऱ्या सर्व टेस्ट सिरीज जवळपास साठ ते सत्तर किंवा जवळपास शंभरच्या आसपास सर्व प्रकारच्या टेस्ट होत असतात. आता इथून पुढे राहिलेल्या सर्व टेस्टमध्ये किंबहुना आजपर्यंत झालेल्या सर्व टेस्ट सिरीजचा जो लेखाजोखा मी आम्ही तुमच्यासमोर आपल्या career making guidance C M G question पेपर्सच्या माध्यमातून मी तुमच्यासमोर आलेलो आहे. ज्या विद्यार्थ्यांना राजर्षी शाहू कॉलेज लातूरचे टेस्ट पेपर पाहिजे आहेत त्यांना आम्ही आमच्या दिलेल्या ह्या नंबरवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्सवरती दिलेल्या नंबरवरती आपण सर्वांनी फोन करायचा आहे किंवा व्हॉट्सअप करा Rajarshi Shahu college Latur question paper set. तर जवळपास आपल्याकडे गेल्या वर्षीचे साठ ते सत्तर किंवा शंभरच्या आसपास सगळे पेपर्स, त्याचबरोबर गेल्या पाठीमागच्या दोन तीन वर्षापासूनचे अशा सर्व काही पेपर्सचा लेखाजोखा मी तुमच्यासमोर देण्यासाठी आलेलो आहे. ज्या विद्यार्थ्यांना हा पी डी एफच्या स्वरूपामध्ये हे सर्व पेपर्स गेल्या वर्षीचे टोटल पेपर्स आपल्याला पाहिजे असतील अशा सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती स-, संपर्क करा. आम्ही तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपामध्ये अगदी एक नाममात्र एक हजार रुपये फीजमध्ये संपूर्ण पेपर्स आणि त्याचे आन्सर की किंवा काही जणांचे सोल्युशन सुद्धा आम्ही या माध्यमातून देणार आहे. अशा ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्याला एक पाठीमाग पुढच्या होणाऱ्या सर्व एक महिनाभरामध्ये मॅक्झिमम टेस्ट पेपर्स घेता येतील, टेस्ट देता येतील आणि त्यामुळे आपला स्कोअर ग्रो होण्यामध्ये मदत होऊ शकते. वास्तविक हे प्रकारचे टेस्ट सिरीज जे आहे ते महाराष्ट्रातल्या त्याचबरोबर भारत देशातील टॉपच्या संस्थेमधले आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी गेल्या म्हणजे गेल्या काही पन्नास तीस ते चाळीस वर्षामध्ये जवळपास latur pattern किंवा शाहू पॅटर्नचा दबदबा संपूर्ण भारत देशामध्ये दरवर्षी सहाशे पासून ते एक हजार पर्यंत नुसत्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जाणारे असे विद्यार्थी बनवणारी अशी एक फॅक्टरी ज्या कॉलेजला म्हटलं जातं त्या कॉलेजचं नाव राजर्षी shahu college Latur. त्याचे सर्व क्वेश्चन पेपर्स आम्ही तुम्हाला या माध्यमातून देणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना पी डी एफ स्वरूपात पाहिजे अशा विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना जे काही आपल्याला फिजिकल स्वरूपामध्ये पाहिजे त्यांना स्पीड पोस्टने दोन दिवसामध्ये तुमच्या घरी येण्याची सुविधा उपलब्ध करून देतोय. त्याच्यासाठीचं डिटेल आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, ते पाहून तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता आणि शंभर टक्के या टेस्ट सिरीजचा तुमच्या आयुष्यभरामध्ये उपयोग करून तुमच्या लाईफमध्ये एक सोनेरी पहाट उगवणारा हा एक सुवर्ण क्षण आज इथून पुढे उपलब्ध होत आहे. इथून पुढे राहिलेल्या एक महिन्यामध्ये जास्तीत जास्त टेस्ट पेपर आणि ज्या पेपरमध्ये आपल्याला येत नाही किंवा जमत नाही अशा विद्यार्थ्यांना आपल्याला रिअलाइज होऊन त्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. जो टफ गेलेले असे आपल्याला ज्याचा अभ्यास कच्चा आहे हे या माध्यमातून आपल्याला समजणार आहे आणि या माध्यमातून समजल्यानंतर आपला त्याच्याकडे आपल्याला कॉन्सन्ट्रेट करता येईल. आणि शेवटचा जो पेपर आपल्याला पाच मे दोन हजार चोवीस रोजी जो होणार आहे त्या दिवशीच्या पेपरमध्ये कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही यासाठीचा प्रयत्न आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा एक महत्त्वाचा टप्पा या माध्यमातून आम्ही करत आहोत. तर ज्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या टेस्ट फिजिकल स्वरूपात किंवा पी डी एफ स्वरूपात पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क करू शकतात. एवढाच महत्त्वाचा संदेश घेऊन मी तुमच्यासमोर आलो होतो. सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.